महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसानिमित्त कसमादे कृषी संघटना व मित्र परिवाराच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर मानस ट्रेडर्स, पाटणे फाटा येथे पार पडले. या उपक्रमात विक्रेते बंधू व मित्रपरिवाराने मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या कार्यक्रमास आविष्कार भुसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी रक्तदात्यांचे कौतुक करताना सांगितले की, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ सेवा आहे. या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना नवजीवन मिळते. समाजातील तरुणांनी या सेवाभावी उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे. रक्तदान शिबिरासाठी सेवा ब्लड बँक मालेगाव यांच्या सहकार्याने रक्तसंकलन करण्यात आले. या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि अनेक रक्तदात्यांनी या पवित्र कार्यात आपला सहभाग नोंदवला. कसमादे कृषी संघटना व मित्रपरिवाराच्या वतीने आयोजकांनी या उपक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल सर्व सहभागी रक्तदात्यांचे आणि सहकार्य करणाऱ्या संस्था, व्यक्तींचे आभार मानले.
आज महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कसमादे कृषी संघटना मालेगाव यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. 51 बॅगांचं कलेक्शन करण्याचा मानस हा मानस ट्रेडर्स पाटणे तिथे आम्ही संकल्प केलेला आहे. रक्तदान करत असताना भारताची जी काही लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या तुलनेने 0.06% एवढेच लोक फक्त रक्तदान करत असतात. तर माझी इच्छा आहे की सर्व रक्तदानाचा जे काही संकल्प आहे, सगळ्या लोकांनी वाढवावा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या संकल्पनेचं आपण खरोखरच त्याचं औचित्य पूर्ण करावं. हीच आज वाढदिवसाच्या निमित्त संकल्पना पूर्ण करू आहे. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.